नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचे आपलेच यूट्यूब चॅनलमध्ये. संत श्री गजानन महाराज नगरी Shegaon येथे जाण्याचा तुम्ही प्लॅन करत असाल तर कुठल्याही शहरातून तुम्हाला शेगावसाठी ट्रेन अवेलेबल आहेत किंवा एस टीने तसेच खाजगी वाहनाने सुद्धा तुम्ही जाऊ शकता. पण ट्रेनमुळे वेळ आणि पैसे दोन्ही वाचतात. Shegaon रेल्वे स्टेशनला येणाऱ्या जाणाऱ्या सर्व रेल्वेचे माहिती फलक देखील लावलेले आहे. रेल्वे स्टेशनपासून गजानन महाराज मंदिर दोन किलोमीटर आहे. तिथे जाण्यासाठी मंदिराच्या संस्थांतर्फे विनामूल्य बसेस आहेत किंवा स्टेशनच्या बाहेरून ऑटो रिक्षाने प्रत्येकी पंधरा ते वीस रुपयेप्रमाणे मंदिरापर्यंत जाता येतं. आम्ही सकाळी सात वाजेच्या दरम्यान शेगावला पोहोचलो. सूर्योदय होण्याची ती वेळ आणि Shegaon पोहोचताच कमालीच्या आध्यात्मिक वातावरणात आपण आहोत हे प्रकर्षाने जाणवलं. जर तुम्ही शेगावला मुक्कामी राहण्याचा विचार करत असाल तर मंदिराच्या अगदी जवळच मंदिराच्या संस्थानातर्फे भक्तनिवास बनविण्यात आले आहे. यात तुम्हाला दोनशे ते हजार रुपयापर्यंत ए सी तसेच नॉन ए सी रूम्स मिळतील आणि गर्दीच्या वेळी हे भक्तनिवास फुल झाले तर इतर दोन आनंद विहार आणि विसावा भक्तनिवास या ठिकाणी तुम्ही राहू शकता. तुम्ही जर सोलो ट्रॅव्हल करत असाल, अर्थात एकटे असाल, तर इथे मात्र पन्नास ते शंभर रुपयात डोरमॅट्री बेड तुम्हाला मिळू शकतो. सकाळची सुरुवात शेगावातील कडक आल्याच्या चहाने झाली. पुढे महाराजांना अर्पण करण्यासाठी फुलहार घेऊन मी निघाले दर्शनाला.
मंदिराबाहेरच्या परिसरात अनेक लहान मोठी विविध वस्तूंची दुकाने आहेत, जसे की महाराजांना अर्पण करण्यासाठी फुले, हार, कंदी पेढे, मावा पेढे, रेवडी, उपहारगृह आणि अर्थातच खेळण्यांची सुद्धा. खरं तर माझा मुलगा दर्शन याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही Shegaon गेलो होतो. मी गाडी घेतल्याशिवाय पुढे चालणारच नाही अशी त्याने अट ठेवली आणि मग काय, ती मान्य करण्याशिवाय दुसरा काही पर्याय होता का? हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. आत गेल्यावर आपले सामान चेक करून आम्ही समाधी दर्शनाकडे निघालो. सकाळची वेळ होती, अर्थातच मंदिर परिसरात तेथील सेवेकरी साफसफाई स्वच्छता करत होते. शेगावची ओळख ही तिथल्या स्वच्छतेमुळे देखील करण्यात येते, हे तितकंच खरं आहे. ज्या ठिकाणी गजानन महाराज यांनी समाधी घेतली त्याच ठिकाणी हे भव्य मंदिर बांधण्यात आले आहे. Shegaon हे महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात आहे. गजानन महाराज यांचा जन्म कधी झाला हे कुणालाच ठाऊक नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात म्हणजे वयाच्या तिसाव्या वर्षी तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी दिसले. भक्तगण ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून आणि ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. संत गजानन महाराज यांनी भक्तिमार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश जगाला दिला आहे. सुरुवातीला महाराज याच ठिकाणी बसत असत असे सांगितले जाते. आता त्या जागेवर नागदेवतेचे मंदिर बांधण्यात आले आहे. मंदिरातील समाधीचे दर्शन घेणे जितके महत्त्वाचे मानले जाते तितकेच या नागदेवतेच्या मंदिरात येऊन नागदेवतेचे दर्शन घेणे महत्त्वाचे मानले जाते. सकाळी नऊ वाजेपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिराचे महाप्रसादालय सुरू असते. विनामूल्य स्वादिष्ट जेवण या ठिकाणी मिळते. अतिशय भव्य इमारत या महाप्रसादालयाची आहे. सकाळी आठ वाजेपासूनच महाप्रसादासाठी भाविकांच्या रांगा लागतात. तुम्ही जर शेगावला आलात तर येथील महाप्रसादाचा आस्वाद नक्कीच घ्या.
माता पार्वतीचेच दुसरे रूप म्हणजे अन्नपूर्णा. अन्नपूर्णा माता शिवजींना भोजन देतानाची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आली आहे. असे सांगण्यात येते की एकाच वेळी पाच हजार भाविक जेवतील इतकी क्षमता या महाप्रसादालयाची आहे. वरण, भात, पिठले, भाजी, शिरा आणि पोळी असा स्वादिष्ट महाप्रसादाचा आम्ही लाभ घेतला. या ठिकाणी सुद्धा स्वच्छतेच्या बाबतीत कुठलीही कसर केली जात नाही. अनेक महिला सेवेकरी या ठिकाणी अतिशय नम्रपणे सेवा करतात. दर्शन आणि महाप्रसादानंतर आम्ही निघालो खरेदीला. मंदिराबाहेरच्या परिसरात खरेदीचाही आनंद घेता येतो. देवी देवतांच्या मूर्त्या, पूजेचं सामान, पूजेला लागणारी भांडी, तसेच लहान मुलांसाठी खेळणी, महिलांसाठीचे अलंकार अशी सर्व दुकानं मंदिराबाहेरच्या परिसरात तुम्हाला बघायला मिळतील. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल, आनंदसागर सुरू आहे की नाही? तर मंडळी, आनंदसागर हे आधीसारखे पूर्ण क्षमतेने सुरू झालेले नाही, पण भविष्यात सुरू होणार असल्याची माहिती देण्यात येत आहे. आनंदसागरमध्ये फिरायला जाण्याची परवानगी आहे, परंतु या ठिकाणी काही जागेंवर भाविकांना जाण्यास बंदी देखील आहे. संत गजानन महाराजांच्या मूर्तीभोवती अनेक संत यांच्या मूर्त्या आहेत, त्या ठिकाणी भाविक जाऊ शकतात. तसेच आनंदसागरमधील सुंदर अशा शिवमंदिराला नक्कीच भेट दिली पाहिजे. त्यानंतर साक्षी गणेश मंदिरात गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन काही वेळ निवांत आनंदसागरात घालवता येतो. आनंदसागरला एक आध्यात्मिक केंद्र म्हणून संबोधले जाते. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. तुमच्यापैकी कोण गेलंय शेगावला तेही सांगा. तोपर्यंत जय गजानन माऊली.